करत असताना मी बघितलं की माझ्या भगिनींना, माझ्या बहिणींना या नांदगाव विधानसभा मतदारसंघातल्या काम करण्याची फार इच्छा आहे, परंतु काम मिळत नाही. म्हणून मी आपल्या आशीर्वादाने MIDC मनमाडला आणली आणि आता MIDCचं जमिनीचं अधिग्रहण झालेलं आहे. मी तुम्हाला शब्द देतो, 4 ते 6 महिन्यामध्ये मोठ्या मोठे उद्योग तिथे येणार आहेत. देवेंद्रजी आले होते, मी त्यांना विनंती केली, आदरणीय एकनाथ शिंदेना विनंती केली. मी आपल्याला शब्द देतो की येणारी पुढची पिढी किंवा आपण सुद्धा ज्यांना कामं करायची असेल त्यांना MIDC मध्ये कामं मिळेल आणि रोजगार मिळेल, असे या ठिकाणी तुम्हाला आश्वासन. खरं तर तुम्हाला खरंच खरं पटणार नाही, परंतु मी परमेश्वराची शपथ घेऊन सांगतो, अंजुम रोज रोज दिवसातून एकदा तरी माझ्या बचत गटाचं काय झालं असं मला विचारते आणि बोलता बोलता म्हणते का तू मला 2-3 कोटी रुपये उसने दे, आता ही परत कधी देणार आहे मला कळालंच नाही. परंतु तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी बचत गटासाठी मला कमीत कमी सुरुवातीला 10,000 महिलांना रोजगार द्यायचा आणि मला माझ्या महिलांना सक्षम करायचं. मला माझ्या महिलांना सक्षम करायचं म्हणजे 2 रुपये कमवायला लागले म्हणून नवऱ्याला दम द्यायचंय असं सक्षम नाही करायचं. 2 रुपये कमवायला लागली म्हणून सुनेला दम द्यायचा आहे, मुलांना दम द्यायचा असं नाही करायचं. तर 2 हाताचे 4 हात होतात. माझ्या महिलेचा जो नवरा आहे किंवा मुलगा आहे जो 2 रुपये कमवत असेल आणि माझी भगिनी स्वयंपाक करून फावल्या वेळामध्ये तिला जर परत ते 2 रुपये मिळत असेल आणि त्या घराला घरपण येण्यासाठी माझ्या बहिणीचा हातभार लागत असेल आणि ते घर जर मोठं होत असेल तर त्याचा मला माझ्या इतका, मला जितका आणि अंजुमला जितका आशीर्वाद मिळेल किंवा मला त्याचा जितका अभिमान राहील तो ह्या जगामध्ये तुम्हाला कोणालाही राहणार नाही, अशी या ठिकाणी मी आवर्जून सांगतो. म्हणून आपण एक 3 ते 4 एकर मोठी जागा विकत घेतलेली आहे. त्या जागेमध्ये आपण मोठे मोठे सर बोलू ना, त्या जागेमध्ये ज्या मोठ्या मोठ्या कंपन्या आहेत, आपल्याला ह्या पत्रावळ्या, द्रोण, मसाले हे नाही बनवायचं, आपल्याला चांगल्या कंपन्या आणायच्या आहे. तुमची 1 रुपयाची सुद्धा इन्व्हेस्टमेंट म्हणजे तुमचा 1 रुपया सुद्धा लावायची गरज नाहीये. तुम्हाला ट्रेनिंग दिल्या जाईल, तो माल कसा बनवायचा, शासनाचं अथोराइज सर्टिफिकेट दिला जाईल आणि मग त्या कंपनीकडनं कच्चा माल आणला जाईल आणि तो कच्चा माल तुमच्याकडनं पक्का बनवला जाईल आणि मग तो त्या कंपनीला परत विकला जाईल. आणि त्या कंपनीबरोबर ज्याची अंजुम ट्रस्टची चेअरमन आहेत, Devas Health and Development Foundation, ज्याची आता रक्तपेढी चालू आहे, अनेक कामं चालू आहेत, त्या कंपनीबरोबर त्या मूळ कंपनीचा कॉन्ट्रॅक्ट राहील आणि मग अंजुम तुम्हाला कामं देईल. त्याच्यासाठी तुमच्या आशीर्वादाने आम्ही नवरा बायको, मी म्हटल्यापेक्षा अंजुम त्याच्यासाठी कमीत कमी 7 ते 8 कोटी रुपये इन्व्हेस्टमेंट करायला तयार आहे. 7 ते 8 कोटी.
आता ती माझ्याकडनं उसने घेणारे, आपण लहानपणी म्हणायचो दे ना देतो मिरच्याच्या खळ्यावर, कारण मिरच्याचे खळेच नव्हते त्याच्यामध्ये मागायचे. परंतु मलाही अभिमान आहे की माझी बायको, खरं तर मी काल का परवाही हसले माझ्यावर सगळे का तिला मी फार फुलासारखं सांभाळलं, परंतु माझ्या बायकोला रोज नांदगाव विधानसभा मतदारसंघाच्या माझ्या भगिनींची काळजी लागते. तुझ्या उत्पन्नातून 25% 20% तू मला दे, मी तुला भले अर्ध्या वर्षात परत देईन. ते देऊ की न देऊ, तिचं काय माझं काय, खरं तिचंच आहे सगळं, माझं काही नाहीये. ती ज्या वेळेस हे म्हणते त्यावेळेस माझी सुद्धा छाती 2 इंच फुगते आणि मलाही अभिमान वाटतो की माझी बायको जी सगळ्यात सुखात आहे, घराच्या बाहेर निघाल्यावर गाडी आहे, घरात गेल्यानंतर एसी आहे, 5-25 नोकर हाताखाली आहे, परंतु रोज उठल्यानंतर माझ्या 10 ते 20 हजार महिलांची सुरुवातीला ती काळजी करते. मलाही परमेश्वराने अशी बायको दिली याबद्दल मलाही अभिमान वाटतो. आणि त्याच्यासाठी हे सर एक दिवस खूप इंग्लिश बोलत होते माझ्याशी, की ऐसं लाते वैसे लाते ये ये ये. म्हणलो सर इकडे या. काय तुम्हाला मी पार्टनर करून घेतो, तुम्ही सगळं बघून घ्या. म्हटलं चला तुम्ही काही एक 0 रुपयाची इन्व्हेस्टमेंट, तुम्ही पार्टनर, तुम्हाला फुकट पैसे, फक्त आम्हाला रोजगार आणून द्यायचा, आमच्या महिलांना रोजगार मिळायचा, प्रोडक्ट आणून द्यायचे, काय आणायचं असेल ते आणून द्या आणि आम्ही परत ते बनवून देतो. आमच्या घरी महिलांना काम मिळालं पाहिजे, माझी भगिनी कोणाच्या दारात कामाला गेली नाही पाहिजे. हे जे काही बनवायचं असेल ते तिच्या घरी बनवेल आणि घरून आमच्याकडे जमा होईल आणि आमच्याकडनं ते कंपनीमध्ये जमा होईल. मग मी सरांना म्हटलं सर द्या ना सरकारची नोकरी सोडून काय किती भेटणार त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला मी देऊन टाकतो. बिचारा सर बी थोडासा तयार झालाय, मला वाटतं 100% झाले तयार, कारण मी इतका म्हणजे मी माझ्या तुमचे 2च मिनिटं घेतो, मला माहिती आहे आता वासही चांगला येऊ राहिलाय भाज्याचा, मी इथून गेलो पहिले भजे खाणार आहे कारण वास येऊ राहिला पुरण. म्हणजे मी माझ्या बहिणींसाठी जेवण ठेवलंय, आंबेरस पुरणपोळी, आज आषाढी आपल्यासाठी मी पुरणपोळी जेवण ठेवलंय. परंतु सरांना मी बरोबर घेतलं म्हणजे सरा आज ठरवलं तर सर 1000 कंपन्या, मोठ्या मोठ्या कंपन्या ज्या शासनाच्या निमशासकीय शासकीय मोठमोठे उद्योग या मनमाडमध्ये आणू शकतात, सरांना फक्त आपण जागा उपलब्ध करून द्यायची, ती जबाबदारी मी घेतली. मी इतका वेडा नाहीये, कारण सरांकडे अनुभवाची मोठी शिदोरी आहे, शिदोरी. सरांनी जसं आठवतं तसं फक्त महिला बचत गटासाठी कसे उद्योग आणता येईल, महिला सक्षमीकरण कसं होईल, महिलांना प्रपंचासाठी 2 रुपये कसे मिळतील आणि त्याच्यासाठी काही इन्व्हेस्टमेंट नाही, याच्यावरच त्यांनी पूर्ण काम केलं. म्हणून मी सरांना ती ऑफर दिली की सर तुम्ही अंजुम बरोबर पार्टनर व्हा आणि तुम्ही एकही रुपया लावू नका, फक्त रोजगार आणा, फक्त प्रोडक्ट आणा, आम्ही ते बनवून देऊ. म्हणून सरही तयार झाले. मी सरांचे सगळ्या महिलाच्या वतीने खूप खूप आभार आणि धन्यवाद मानतो.
त्यात आता आम्ही विचार केला, हे सगळं करत असताना उद्या घरामध्ये माझ्या बहिणीला एखादं मशीन घ्यायचंय, जेणेकरून ते मशीन घेतल्यानंतर तिला महिन्याला 25-30 हजार रुपये मिळतील, मग ती कसं घेईल? मग मी अंजुमला म्हटलं की आपली एक बँक आहे, ती आपण महिला बँक करू आणि त्या महिला बँकेमधून आपण कर्ज उपलब्ध करून देऊ कमी दरामध्ये माझ्या भगिनींना. म्हणून मी आपल्याला आत्मविश्वासाने सांगतो, मी माझी बायको म्हणून तिची बाजू घेत नाही, परंतु ती कमीत कमी ही बँक अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये मी उभी केली होती. तिने मला सांगितलं, सुहास मला बाकी काही माहीत नाही, सगळ्यांचे पुरुषांचे राजीनामे दे, मी माझ्या महिला सगळ्या पदाधिकारी तिथे बसवते आणि चेअरमन करते, मी स्वतः राहते आणि मी कर्ज वाटप करते आणि मी माझ्या बहिणींना जिच्याकडे मॉर्गेज नसेल परंतु तिच्याकडे कष्ट करायची दानत असेल, कष्ट करायची हिंमत असेल, अशा माझ्या बहिणीला मी कर्ज देते. मी तिला सांगितलं, बाई तू म्हणशील तसं, असंही मी तिला थोडं थोडं घाबरतो घरामध्ये, कारण आमची अंडरस्टँडिंग आहे ना घरातून बाहेर. मग ती तुम्हाला अभिमानाने मी सांगतो, आनंदाने सांगतो का आपली बँक पुढच्या महिन्यामध्ये महिला बँक तयार होईल. ज्या ज्या महिलेला कर्ज लागत असेल, मग ते मॉर्गेज कर्ज असेल, सोनं गहाण ठेवून असेल, मशीनवर कर्ज लागत असेल, गाडी घ्यायला लागत असेल, फक्त महिलांना कर्ज उपलब्ध होईल. पुढच्या महिन्यापासून ती बँकही आपल्याला आपल्या सेवेसाठी उपलब्ध राहील आणि तिचं जे काही उद्घाटन असेल ते सगळे आपण महिला त्या टायमाला उपस्थित राहाल अशी आपल्याला मी ग्वाही देतो. खरं तर असं ठरवलं होतं आपले आभार मानायचे, निघून जायचं, परंतु ते काही मला थांबवलं नाही. मी आता फक्त सरांना विनंती करेल की सर आपला कसं प्रोडक्ट आहे, आपण काय करणार आहोत, कोणते कोणते प्रोडक्ट आपण महिलांसाठी आणणार आहोत, त्याची ट्रेनिंग कशी देणार आहोत, त्याचं सर्टिफिकेट कसं देणार आहोत, ते ती घरी कसं बनवेल. आपण थोडी भूक लागली त्यांना, त्याच्यामुळे शॉर्टकट सांगावं अशी या ठिकाणी मी विनंती करतो.